सर्वांना नमस्कार. सर्वांसाठी आपण एक नवीन कथा घेऊन येत आहोत. कथेचं नाव आहे प्रेमासाठी काही पण. अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. सर्वांना नमस्कार. आज आपण एक नवीन कथा पाहत आहोत आणि ऐकणार पण आहोत, प्रेमासाठी काही पण. आदित्य, आदित्य म्हणजेच आपल्या कथेचा नायक आणि मेघना नायिका. आदित्य आणि मेघनाची कॉलेजमध्ये भेट झाली. भेटीचं रूपांतर प्रेमात झालं आणि याच प्रेमाचं रूपांतर लग्नात कसं होईल याची दोघेही आतुरतेने वाट बघत होते. आदित्यला त्याच्यापेक्षा एक मोठा भाऊ होता. त्याचं नाव होतं आर्यन. आर्यन अतिशय हुशार, रुबाबदार व्यक्तिमत्व असलेला, शांत, सालस, प्रामाणिक आणि नम्र स्वभावाचा होता. त्याउलट आदित्य अगदीच विरुद्ध होता. आदित्य चिडका, जिद्दी, हट्टी आणि नेहमी स्वतःचं तेच खरं आणि तेच हवंय असं व्यक्तिमत्व असलेला होता. दोघे भाऊ जरी भिन्न स्वभावाचे असले परंतु त्यांच्यात प्रेम खूप होतं. ते दोघे भावापेक्षा जास्त मित्रच होते. त्यांची करण अर्जुनची जोडी अशी सगळीकडे ओळख होती. शहरात अंबिका एंटरप्रायझेस खूप मोठं नाव होतं. त्याच्या ओनर होत्या अंबिकादेवी सरदेशमुख आणि विजय सरदेशमुख. हे दोघे म्हणजेच आदित्य आणि आर्यनचे आईवडील. आदित्य घरातील सर्वात लहान असल्यामुळे तो सर्वांचा लाडका होता. घरातील शेंडीफळ जो होता. नेहमी स्वतःची मनमानी चालायची त्याची. त्याला सर्व त्याच्या मनासारखं हवं असायचं आणि ते करण्यावर तो ठामसुद्धा असायचा आणि शेवटी ते करून घ्यायचा सर्वांकडून हट्टानं. आदित्यच्या सर्व हट्टांना आर्यन मात्र कायम सपोर्ट करायचा. आर्यन मात्र आईवडिलांचा प्रत्येक शब्द पाळायचा, त्यांचं मन कायम राखायचा, जपायचा. ते म्हणतील तीच पूर्व दिशा असं होतं आर्यनचं. यामुळेच आज अंबिकादेवी आणि विकास यांनी त्याला आपल्या पूर्ण बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं होतं. आर्यन आता पूर्ण जबाबदारीने दोघांची सर्व स्वप्ने पूर्ण करत होता. आदित्य, तू कधी तुझ्या घरी आपल्याविषयी सांगणार आहेस? हो, सांगणार आहे. एवढे 2 महिने थांब, मग लगेच सांगतो. आणि दादाचं पण लग्न व्हायचं आहे ना गं आपल्या आधी, त्यामुळे मी थांबलो आहे. एकदा त्याचे लग्न जमलं जरी कुठे तरी मी आपल्याबद्दल सगळं सांगून टाकेन. मग दोघा भावांचे लग्न एकाच मांडवात होईल. कशी वाटली कल्पना? आदित्य डोळे मिचकावत मेघनाला बोलला.
काय तू आदित्य, तुझ्या घरचे म्हणतील उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. पण खरंच कल्पना छान आहे हां, म्हणत आदित्य आणि मेघना दोघे हसू लागले. पण आदित्य, जास्त वाट पाहायला नको लावूस.
हा, मला 2 महिने फक्त, त्यापेक्षा जास्त नको रे. माझ्या घरचे माझ्यासाठी स्थळ पाहत आहेत. पण मी कसंबसं त्यांना थांबवलं आहे आणि आणखी नाही थांबवू शकत रे मी त्यांना. तू लवकरात लवकर तुझ्या घरी सांग सगळं. मेघना, फक्त मला थोडाच वेळ दे गं प्लीज. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी नाही गं जगू शकत तुझ्याशिवाय. आदित्य तळमळ करत म्हणाला. अरे मीही नाही राहू शकत रे तुझ्याशिवाय. असं म्हणून तिचे डोळे भरून आले आणि त्याने तिला मिठीत घेतलं आणि समजावू लागला. त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. ते दोघे एकाच कंपनीत काम करायचे. मेघना दिसायला खूप सुंदर होती आणि स्वभाव तर त्यापेक्षाही सुंदर. अतिशय प्रेमळ, मनमिळाऊ, प्रत्येकाला समजून घेणारी, कोणालाही आपल्या बोलण्याने, प्रेमाने ती स्वतःकडे जादू केल्यासारखी खेचून घ्यायची. महत्त्वाचं म्हणजे ती सर्वांना मदत करायची, मग तो ओळखीचा असो वा अनोळखी व्यक्ती. जशी जमेल तशी ती मदत करायची. आदित्य, मेघना 4 वर्षापासून एकमेकांसोबत होते. कॉलेजपासूनच ते मुंबईसारख्या शहरात राहत होते आणि दोघांच्या प्रेमामुळे त्यांनी एकाच कंपनीत काम करायचं ठरवलं होतं आणि ते दोघे आता एकाच कंपनीत जॉबही करत होते. मेघना अहमदनगरची होती आणि ती तिच्या मैत्रिणीच्या फ्लॅटवर राहत होती. आदित्य आणि मेघना दोघेही एकमेकांना बाहेर भेटायचे, कधी फ्लॅटवर तर कधी कॅफेत. त्या दोघांनी एकमेकांना एकमेकांशीच लग्न करू अशी वचनं दिली होती. सध्या तरी काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण आता एकच प्रॉब्लेम होता, तो म्हणजे आदित्यच्या घरचे. कारण मेघना ही वेगळ्या कास्टची होती आणि इंटरकास्ट मुलगी सून करून घ्यायला कोणाच्याच घरून परवानगी नसते. आणि आदित्यच्या आईला तर दोन्ही सुना ह्या त्यांच्या आवडीच्या, निवडीच्या आणि त्यांच्याच कास्टमधील हव्या होत्या. आताच्या जमान्यात हा विचार कोणी करत नाही, पण आदित्यची आई खूप कडक शिस्तीची होती, संस्कृती जपणारी आणि इतरांनाही जपायला लावणारी होती. मुलांनी लव्ह मॅरेज केलं तरी चालेल, पण मुलगी कास्टमधलीच हवी असा तिचा तकादा होता.
आदित्य ही खूप आज्ञाधारक होता. पण त्याचं खूप प्रेम होतं मेघनावर. आज मेघनाने आदित्यसाठी उपवास धरला होता आणि त्याच्याच हातून तो तिला सोडवायचा होता. म्हणून ती त्याला हॉटेलमध्ये भेटली आणि त्याने त्याच्या हाताने तिचा उपवास सोडला. अंबिका देवी खूप कडक स्वभावाच्या होत्या. पण त्यांनी आर्यनला विचारलं होतं, तुझं कोणा मुलीवर प्रेम आहे का? तसं आर्यन नाही म्हणाला. म्हणजे चला आता मी तुझ्यासाठी मुलगी शोधायला तयार, अंबिकादेवी म्हणाल्या. तसं आर्यन लाजला. अंबिकादेवी त्याच्यासाठी मुलीच्या शोधात होत्या. बिझनेसची एक अमेरिकेत ब्रांच असावी, आपला बिझनेस विदेशातही असावा असं अंबिकादेवीचं स्वप्न होतं. आता त्याचंच सगळं स्टार्टअप, मॅनेजमेंट प्लॅनिंग करण्यासाठी आर्यन अमेरिकेला गेलता. काही महिने तो तेथेच राहून आपला बिझनेस करणार होता. बिझनेस अजून कसा वाढवता येईल यासाठी तो तेथे गेलता. इकडे अंबिकादेवी आर्यनसाठी मुलगी शोधत होती. काही दिवसांपूर्वी अंबिकादेवींची मैत्रीण लीलावती त्यांच्या घरी आल्या होत्या त्यांच्या मुलीची लग्नपत्रिका द्यायला. अंबिकादेवी आणि लीलावती दोघीही बालमैत्रिणी होत्या. दोघी एकाच शाळेत, कॉलेजमध्ये शिकल्या होत्या आणि एकाच गल्लीत दोघींचं बालपणही गेलं होतं. म्हणून तर दोघी अगदी जिवलग मैत्रिणी होत्या. अंबिकादेवीनेच हे लग्न जमवलं होतं. तिच्याच ओळखीतले एक स्थळ सुचवलं होतं तिने. ते स्थळ लीलावती आणि त्यांच्या घरच्यांना आवडलं आणि आवडणारच होतं, कारण ते त्यांच्याच तोलामोलाचं होतं. लीलावतींची मुलगी अमृता हिला देखील ते स्थळ आवडलं आणि तिने होकार दिला. मुलालाही अमृता खूप आवडली. अमृताचा होणारा नवरा म्हणजेच कुणाल. दोन्ही फॅमिलींनी एकत्र येऊन लग्नाची बोलणी केली. बोलणी करायला महत्त्वाची व्यक्ती म्हणून अंबिकादेवी आणि विजयराव सरदेशमुख दोघेही होते. त्यांना दोन्ही कुटुंबाकडून सारखाच मान होता आणि अंबिकादेवी मुळेच हे लग्न जमले होते. अमृता खूप खुश होती. तिचं लग्न होणार होतं लवकरच यामुळे. ती तिच्या शॉपिंगमध्ये व्यस्त होती. मधून मधून कुणालशी फोनवर बोलणं व्हायचं तिचं. खरं तर अंबिकादेवींना आर्यनसाठी अमृता बायको म्हणून हवी होती. त्यांना अमृताला सून करून घ्यायची होती. पण अमृताच्या वडिलांना फ्रेंड सर्कल मध्ये किंवा जवळच्या नातेवाईकात अमृताला द्यायचं नव्हतं ते तिला माहिती होतं. म्हणून तिने त्यांच्या बिझनेस पार्टनर असणाऱ्या संजय कुलकर्णीचे स्थळ त्यांना सुचवलं होतं.
आता लग्नाची तारीख निघाली होती. सगळे लगबगीने लग्नाची तयारी करत होते. त्यांचे लग्नाचे सर्व कार्यक्रम सुरू झाले. साखरपुडा झाला, हळद झाली आणि आता फक्त अक्षदा पडणं बाकी होतं. आज लग्न होतं अमृता आणि कुणालचं. मेघना आणि आदित्य सुद्धा लग्नाला आले होते. त्यांनी सर्वांपासून लपून बाहेर भेटायचं ठरवलं. दोघे हॉटेलमध्ये गेले. आदित्यने पुन्हा एकदा गुडघ्यावर बसून तिला प्रपोज केलं. तिच्या सुंदर हातातील बोटात अंगठी घातली तशी ती त्याच्या मिठीत शिरली. I love you Adi. I love you a lot म्हणत ती त्याला बिलगली. I love you too म्हणत आदित्यने तिला घट्ट मिठी मारली. तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव सुरू केला. आणि ते एकरूप झाले. लग्नाआधीच दोघेही कोणतेही बंधन न पाळता शरीराने एकरूप होत होते. त्याने तिला त्याच्या हाताने हळद लावली. तिने लाजून मान खाली घातली. आदित्यला सुद्धा मेघनाने हळद लावली. ते दोघेही त्यांच्या हळदीत रंगले होते. आता फक्त समाजासमोर तो तिला तिचा बनवण्याचा राहिला होता. आदित्य, आता नाही रे राहवत तुझ्यापासून असं लांब राहायला. सारखी तुझ्यात गुंतलेली असते मी. सारखी आठवण येत असते मला तुझी. मी कधी एकदा आपलं लग्न होतं याचीच वाट पाहते. पण तुझी आई मला स्वीकारेल का रे? मेघना रडवेल्या चेहऱ्याने बोलली. आपलं प्रेम भाग पाडेल आपला स्वीकार करायला तिला. आणि जर तिने होकार नाही दिला तरीही मी तुझ्याशीच लग्न करणार म्हणजे करणार, हे वचन देतो मी तुला. आदित्य तिच्या डोळ्यातील पाणी पुसत बोलला. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? तुझ्यावर विश्वास आहे म्हणून तर मी तुला माझं तन मन मी पूर्णतः तुला अर्पण केलंय आदू. माझं जे काही आहे ते सगळं तुझंच तर आहे. तरी पण मला भीती वाटते, मेघना बोलली. You don't वरी ग. अगं, हे आपल्या प्रेमाची परीक्षा आहे असं समज. आणि जरी आईने होकार नाही दिला तरी आपण लग्न करू आणि एक गोंडस बाळ देऊ ना, तेव्हा बघ ती कशी पटकन आपला स्वीकार करेल. तू आता कसलाच विचार करू नकोस. हे लग्न होऊ दे, मग बोलू यावर आपण पुन्हा निवांत, आदित्य बोलला. अमृता आणि कुणालच्या लग्नाचा मुहूर्त जवळ येत होता. अमृता नवरीची साडी घालून खूप नटून थटून तयार झाली होती. तिच्या डोळ्यात कुणालसोबत रंगवलेली सुखी संसाराची स्वप्न होती. आदित्य इकडे कुणालला तयार होण्यास मदत करत होता. इकडे मेघनानेही सुंदर साडी घातली होती. ती आदित्यची वाट पाहत होती. केव्हा आदित्य तिला त्या साडीत पाहिल. त्याच्यासाठी तिने सगळा साजशृंगार केलता. तिचे डोळे पूर्ण मांडवात त्याला शोधत होते.
जणू आज त्या दोघांचंच लग्न आहे अशी तयार झालती ती त्याच्यासाठी. आदित्य मांडवात आला. तो कामाच्या गडबडीत होता आणि अचानक त्याची नजर तिच्यावर पडली आणि त्याची विकेटच पडली. तो तिला पायापासून डोक्यापर्यंत निरखून पाहू लागला. आज ती नवरीपेक्षा कमी सुंदर दिसत नव्हती. त्याने डोळ्यांनीच तिला खुणावले, खूप सुंदर दिसत आहेस गं. तिने लाजून मान खाली घातली आणि बाजूला गेली. आदित्यला तिला असं एवढं सुंदर पाहून काही सुचेना. तो आता पुरता वेडा झाला होता तिच्यासाठी. तिच्या मागे तोही निघाला. तेवढ्यात अंबिकादेवीने त्याला हाक मारली, आदित्य, इकडे ये. कुणालचं आवरलं की नाही ते बघ. वरातीची वेळ होतेय. तसा तो चेहरा बारीक करून कुणालच्या रूमकडे गेला. वरात नाचत गाजत देवदर्शन करून लग्नमंडपासमोर आली. नवरदेव घोड्यावरून खाली उतरून मंडपात यायला निघाला. इकडून अमृताला घेऊन तिच्या मैत्रिणी आल्या. दोघे सुंदर दिसत होते. अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा. मंडपात पोहोचले. सगळे खुश होते. आनंदात होते. मंगलाष्टके सुरू झाली. सर्वजण उत्साहाने अक्षता दोघांवर फेकत होते आणि शेवटची कडवे देखील संपले. तसा सगळीकडे फटाक्यांचा आवाज येऊ लागला. ढोल तासे वाजू लागले. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. लहान मुलांनी मंडपाला नमस्कार केला. तेवढ्यात अचानक कुणालचे वडील संजयराव मंडपात आले. त्यांनी कुणालचा हात पकडला आणि लग्न मध्येच थांबवले. सर्व आश्चर्याने पाहू लागले. कोणालाच काही कळेना की काय झालं होतं. काय झालंय असं की त्यांनी लग्न मध्येच थांबवलंय. काय झालं कुलकर्णी साहेब? विजयरावांनी विचारलं. का थांबवलं असेल कुणालच्या वडिलांनी लग्न मध्येच? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद.